नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन जाहिरात तुमच्यासमोर घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर जी एम सी नागपूरसाठी ही भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. परीक्षा ही I B P S company घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पासवर आहे विद्यार्थी मित्रांनो. गट ड वर्ग चारचे हे पद आहे आणि सहाशेच्या वर पदे यामध्ये दिलेले, सहाशे ऐंशीच्या जवळपास इथे पदे आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जवळपास सर्वच कास्टसाठी जागा ठेवण्यात आलेल्या आहे. बघू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग यांच्या अधीनस्थ असलेले नागपूर जिल्हास्तरीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दंत अ आयुर्वेद महाविद्यालय संलग्नित रुग्णालय, ठीक आहे. स्पर्धात्मक ऑनलाईन चाचणी दोन हजार तेवीस आणि संपूर्ण यामध्ये माहिती दिलेली आहे. पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपण शैक्षणिक पात्रता बघूया याची. तर पहा, शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे त्यांनी. उमेदवाराकडे संबंधित पदाप्रमाणे शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांतर परीक्षा इयत्ता दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाचं जे आहे वयाची अट. वय, उमेदवाराचे वय अठरा वर्षे पूर्ण झालेले असावे व उच्च वयोमर्यादा खालील तक्त्यानुसार राहणार आहे. तर वयासाठी जे सरळ सेवेला लागू आहे तेच वयोमर्यादा आहे, काही वेगळी याच्यामध्ये राहणार नाही, सांगण्याची गरज नाही आहे. जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना ही माहिती असेल. डायरेक्ट जागा बघ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गट ड वर्ग चार एकूण सहाशे ऐंशी पदे आहेत इथे. यासाठी भरपूर जागा या ठेवण्यात आलेल्या आहे आणि यासाठी जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला पाहिजे. बघा, अज सॉरी अजासाठी एकूण शंभर जागा आहेत. अजसाठी म्हणजे एस टीसाठी चौपन्न, विजा अ एकतीस, भज ब एकोणावीस आणि त्यानंतर भज ब नंतर भज क सदोतीस जागा आहे, भज ड एकोणावीस, त्यानंतर विमा प्र सुद्धा एकोणावीस आणि इतर मागासवर्गीय म्हणजेच ओ बी सीसाठी एकशे साठ, ई डब्ल्यू एससाठी त्र्याहत्तर, अराखीवसाठी म्हणजे ओपनसाठी एकशे अडुसष्ट जागा ठेवण्यात आलेल्या आहे. एकूण सहाशे ऐंशी जागा आहे आणि ही संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. यामध्ये व्यवस्थित पूर्ण जाहिरात वाचायची आहे विद्यार्थी मित्रांनो. जाहिरात खूप मोठी आहे, फॉर्म भरण्याची घाई करू नका, कारण की सर्व अटी शर्ती संपूर्ण माहिती घेतल्यावरच विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरा, कारण की फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. त्यासाठी सर्वांनी व्यवस्थित पी डी एफ वाचूनच फॉर्म भरायचा आहे. बघू शकता कोणत्या कोणत्या रुग्णालयामध्ये जागा आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर नागपूरसाठी सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. जे जे नागपूरमध्ये येतात, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयसाठी सुद्धा देण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागा या देण्यात आलेल्या आहे. शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय नागपूर, त्यानंतर शासकीय वैद्यकीय आयुर्वेद महाविद्यालय नागपूर, त्यानंतर बघा शासकीय आयुर्वेदिक रुग्णालयासाठी सुद्धा आहे. त्यानंतर पुढे बघा वर आणखी दिले आहे त्यांनी, इंदिरा गांधीसाठीच आहे, इंदिरा गांधी. त्यानंतर ग्रामीण आरोग्य सावनेर आपण सांगितलं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा आहे. त्यानंतर हे सुद्धा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठीच आहे. ठीक आहे, तर संपूर्ण यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जागा दिल्या आहे, म्हणून संपूर्ण पी डी एफ वाचायची, कुठे फॉर्म भरायचा ते व्यवस्थित आपल्या कास्टच्या जागा बघून फॉर्म भरायचा आहे. आणि त्याने सिलेबस वगैरे सगळं काही दिलेलं आहे, बघू शकता. मराठी भाषेसाठी पंचवीस प्रश्न, त्यानंतर इंग्रजी भाषेसाठी पंचवीस प्रश्न, इयत्ता दहावी माध्यम राहणार आहे, सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि अंकगणित. बघा अंकगणित शब्द टाकलेला आहे, म्हणजेच जवळपास बारा क्वेश्चन हे मॅथ्सचे येऊ शकतात आणि त्यांनी टॉपिक दिलेले आहे, म्हणजेच मॅथ्सचे प्रश्न या टॉपिकवर असणार आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दन दशांश, पूर्णांक, टक्केवारी यावर राहणार आहे. म्हणजे तुम्हाला थोडं हे टॉपिक व्यवस्थित बघून जायचे आहे. हार्डवाले जे क्वेश्चन असतात ते I B P S टाकत असतात, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, तर या व्हिडिओ इथपर्यंतच. धन्यवाद.